नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, मी अनवर भाई पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे बाजाराची उलाढाल या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही बाजाराची उलाढाल या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून बाजाराची उलाढाल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत लाईक करा, शेअर करा, comment करा आणि बेल आयकॉन नोटिफिकेशनला क्लिक करा, कारण येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर येतील आणि तुम्हाला मार्केटची नवनवीन माहिती मिळेल, अपडेट मिळत राहतील. तर मित्रांनो, संपूर्णपणे व्हिडिओ बघा, व्हिडिओला स्किप करू नका. व्हिडिओला स्किप केल्यानंतर कोणत्याही प्रकारची तुम्हाला माहिती मिळणार नाही. तर मित्रांनो, आज वार मंगळवार, तर या दहा कालवडी विक्रीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आलेले आहे. तर संपूर्णपणे माहिती बघायची आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो, दहापैकी चार कालवडी चार महिन्याच्या गाभण आहे आणि त्याच्यातल्या तीन कालवडी लागवडीवर आहे आणि तीन कालवडी मीडियम क्लासच्या आहे. ज्या पशुपालक मित्रांना कालवडी खरेदी करायची आहे त्यांनी शंभर टक्के बाजाराची उलाढाल या चॅनलला कॉल करायचा आहे. मोबाईल नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही कालवडी खरेदी केल्या तर तुम्हाला सर्वप्रथम कालवडीचा पशुवैद्यकीय दाखला तयार करून देण्यात येईल. म्हणजे ती गाभण आहे का खाटी आहे किंवा तिची पिशवी चांगली आहे का खराब आहे याचा सर्व नमुना तुम्हाला डॉक्टरच्या मार्फत, पशुवैद्यकीयच्या मार्फत तयार करून देण्यात येईल. आणि पशुपालक मित्रांनो, तुम्ही जर इथे आला फार्मवर तर तुम्हाला हा व्यवहार एकदम सुरळीत होईल. तर आज वार मंगळवार आहे मित्रांनो, आज तारीख वीस तारीख आहे, वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आज ह्या कालवडी विक्रीसाठी आलेली आहे आणि कालवडी विक्रीसाठी वीस ऑगस्ट ते शुक्रवारपर्यंत कालवडी विक्रीसाठी आहे, म्हणजे तेवीस तारखेपर्यंत, तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत या कालवडी विक्रीसाठी आहे. त्याच्या आतमध्येच तुम्हाला कॉल करायचा आहे मित्रांनो ह्या कालवडीसाठी. त्याच्यानंतर तुम्ही कॉल करू नका, कारण आपल्याकडे प्रत्येक हप्त्याला नवीन नवीन लॉट येत असतो. आपल्या इथे दोन तीन मार्केट आहे, म्हणजे लोणी मार्केट आहे, घोडेगाव मार्केट आहे आणि कोपरगाव मार्केट आहे. आम्ही तिन्ही मार्केटमध्ये हा माल विक्री करत असतो. आमच्या फार्मवर जेवढा माल विक्री होईल आम्ही तेवढा माल विक्री करतो आणि जेवढा माल विक्री होणार नाही तेवढा माल आम्ही मार्केटमध्ये नेऊन विक्री करतो. तर पशुपालक मित्रांनो, तुमच्यासारखे भरपूर पशुपालक मित्र, शेतकरी मित्र आम्हाला कॉल करत असतात, आमच्याकडे गाई खरेदी करण्यासाठी येत असतात, कालवडी खरेदी करण्यासाठी येत असतात, दूध गाभण गाई खरेदी करण्यासाठी येत असतात. तर त्यामुळे या गाई, या कालवडी आमच्याकडे शिल्लक राहत नाही. तर मित्रांनो, तुम्ही शंभर टक्के गाई खरेदी करण्यासाठी येऊ शकता, कालवडी खरेदी करण्यासाठी येऊ शकता. त्यासाठी तुम्हाला पत्ता सांगतो. पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. आणि आपलं प्रसिद्ध असं ठिकाण म्हणजे देवस्थानचं ठिकाण म्हणजे साईबाबा यांची शिर्डी. शिर्डीच्या जवळची लोणीमध्ये तुम्हाला यायचं आहे. तर चुकून तुम्ही समजा लोणी काळभोर म्हणता, लोणी देव देवकर म्हणता किंवा लोणी देवठाण म्हणता, त्या तिकड त्या ठिकाणी तुम्हाला जायचं नाही मित्रांनो. तर आपली लोणीचं ठिकाण तुम्हाला सांगतो, शिर्डीजवळच लोणी आहे, म्हणजे प्रवरा परिसर, राहता तालुक्यामध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये तुम्ही तिथे येऊन या कालवडी खरेदी करायची आहे. तर मित्रांनो, या कालवडीची तुम्हाला किंमत सांगतो. ज्या चार कालवडी आहे त्यांची किंमत पंचावन्न हजारच्या भावाने आपण देण्याचा प्रयत्न करू. त्या चार महिन्याच्या चेक करून देण्यात येईल तुम्हाला, त्याचा पशुवैद्यकीय दाखला करून देण्यात येईल. आणि ज्या तीन मोठ्या कालवडी आहे लागवडीच्या, त्यांना आपण तुम्हाला चाळीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान तुम्हाला हा व्यवहार देऊ. आणि तीन ज्या छोटा आहे त्या तुम्हाला पंचवीस ते पस्तीस हजारच्या दरम्यान तुम्हाला या कालवडी देण्याचा प्रयत्न करू. तर शंभर टक्के तुम्ही येण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. आणि जर महाराष्ट्रातून तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातून, कोणत्याही ठिकाणावरून, कोणत्याही तालुक्यावरून येणार असाल तर त्यासाठी तुम्हाला इथं आम्ही राहण्यासाठी सोय करू आणि तुम्हाला जेवणाची सुविधा केली जाईल. त्या त्याचबरोबर इथे ट्रान्सपोर्टची सुविधा बी केली जाईल. म्हणजे तुम्ही कालवडी खरेदी केल्या, गाई खरेदी केल्या तर तुम्हाला इथून नेण्यासाठी तुमच्या जिल्ह्यात इथं ट्रान्सपोर्टची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. डायरेक्ट हा माल तुमच्या घरी पोहोच होईल, एवढी गॅरंटी आहे. तर पशुपालक मित्रांनो, आणि सोबत तुम्हाला जिल्ह्याचा परवाना म्हणजे मार्केट कमिटीचा दाखला करून आपल्याला जो माल नेण्यासाठी परवाना लागतो तो परवाना तुम्हाला मार्केट कमिटीकडून आम्ही तयार करून देऊ. तर मित्रांनो बघू शकता, ही एक कालवड आहे बघा, आयर शहरमधली प्युअर बायपचं सिमेंस आहे याला. आणि ही पण कालवड भरपूर दूध देणारी कालवड आहे आणि याची ब्रीडिंग करून तुम्ही शंभर टक्के आपला dairy farm सेट करू शकता. तर पशुपालक मित्रांनो, अशा सुंदर सुंदर कालवडी खरेदी करण्यासाठी तुम्ही बाजाराची उलाढाल या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त आपल्या पशुपालक मित्रांपर्यंत किंवा शेतकरी भावांपर्यंत, आणि अनेक प्रकारचे व्हॉट्सअप ग्रुप असतात, इंस्टाग्रामचे ग्रुप असतात, फेसबुकचे ग्रुप असतात, त्यानंतर टेलिग्रामचे ग्रुप असतात, सोशल मीडियावर अनेक प्रकारचे असे प्लॅटफॉर्म आहे, त्या ग्रुपवर तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे मित्रांनो. म्हणजे ज्या पशुपालक मित्रांना अत्यंत कालवडी किंवा गाई खरेदी करण्याची गरज आहे त्यांनी शंभर टक्के या व्हिडिओला त्या ठिकाणी शेअर करायचं आहे. तर मित्रांनो, आपला व्यवसाय दुधारू गाई विक्री करण्याचा आहे, पण आपण तुमच्यासाठी कंटिन्यू या कालवडींचा पण व्हिडिओ घेऊन येत असतो. तर तुम्ही या कालवडी घेऊ शकता. आपल्या खिशाला परवडेल अशा बजेटमध्ये या कालवडी तुम्हाला आम्ही देण्याचा प्रयत्न करू आणि एकदम बजेटमध्ये तुम्हाला या कालवडी शंभर टक्के आम्ही देऊ. व्यवहार एकदम सुरळीत होईल, फक्त तुम्हाला समोर समोर यावा लागेल. व्यवहार हा ऑनलाईन कोणत्याही प्रकारचा होणार नाही. तुम्हाला व्यवहार घ्यायचा असेल एकतर तुम्ही फार्मवर येणे किंवा मार्केटमध्ये येणे, दोन्हीपैकी तुम्ही कुठे पण येऊ शकता. तर मित्रांनो, व्यवहार घेण्यासाठी तुम्हाला फार्मवर यावं लागेल, मग हा व्यवहार आपण करू शकतो. तर मित्रांनो बघा, या क्वालिटी जातीवंत कालवडी एक नंबरच्या एच एफ क्वालिटीच्या, आयर शायर क्वालिटीच्या, डेन्मार्क क्वालिटीच्या आणि एक नंबर ज्युपिटर सिमेंटच्या तयार केलेल्या राहुरी विद्यापीठातील या कालवडी तुम्ही खरेदी करण्यासाठी येऊ शकता. तर माझ्या पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया करून तुम्ही बाजाराची उलाढाल या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, एक सबस्क्राईब केल्याने आमचं खूप मोटिवेशन वाढतंय आणि मोटिवेशन वाढल्यानंतर मित्रांनो आम्ही तुम्हाला शंभर टक्के मार्केटची लाईव्ह अपडेट देतो आणि तुम्हाला कालवडींचा व्यवहार करून देतो, दुधारू गायांचा व्यवहार करून देतो. त्यानंतर भाकड तपासून तीन महिन्याच्या चार महिन्याच्या गाया किंवा तुम्हाला म्हशी लागत असेल तर म्हशींचा पण व्यवहार करून देत असतो. तर म्हशी खरेदी करण्यासाठी तुम्ही दोन मार्केटमध्ये येऊ शकता. एक घोडेगाव मार्केट नेवासा तालुक्यामध्ये आणि कोपरगाव मार्केट कोपरगाव तालुक्यामध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर शंभर टक्के सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा आणि गरजूवंत शेतकरी मित्रांना, गरजूवंत पशुपालक मित्रांना आपल्या चॅनलची माहिती द्या. जास्तीत जास्त सबस्क्राईब करत चला, जास्तीत जास्त शेअर करत चला आणि लोणी मार्केटमध्ये येत चला. लोणी मार्केट हे खूप छान मार्केट आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर शंभर टक्के comment करा. धन्यवाद.